नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ. आपण पाहतात आपला चॅनल dudh utpadk shetkari raja हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भाकरवाडी या गावामध्ये. अं, चक्क या गावामध्ये मित्रांनो बघायला झालं तर साडेतीन हजार लिटर दूध संकलन या गावामधून होतं. मित्रांनो, असंच आपण एका गोठला गोठ्याला व्हिजिट दिलेली आहे आणि त्या मालकाशी आपण त्या गोठ्याशी पूर्ण चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सगळ्यात पहिलं आपलं नाव आणि आपल्या डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
अनिल भाऊसाहेब बोचरे, अ, भाकरवाडी, अ, डे पाटील डेअरी फार्म, अ, भाकरवाडी.
हा हा हं? भाकरवाडी. अं, मालक, आपला किती गाईचा गोठा आहे टोटल? लहान मोठे
यो नऊ गाईचा, लहान मोठे अठरा गाई.
लहान मोठे अठरा गाई.
हम्म, काही काम नाही.
अं, मालक, आपण कधीपासून दूध व्यवसाय चालू केला?
दोन हजार पंधरा पासून.
दोन हजार पंधरा पासून. मालक, आपण कधी अं, अं, ह्या ज्या गाई खरेदी केल्या तर ह्या घरच्याच आहे का काही?
नाही, खरेदी करेल गाई या.
किती गाय खरेदी केल्या आपण गाई?
एक पुऱ्या सहा गाई खरेदी करेल, दोन घरच्या होत्या.
हा, अं, कुठून आणल्यात आपण गाई?
गाई आपण लोन येऊन आणलेल्या होत्या.
लोणी बाजारवरून.
हम्म.
तर आपल्याला एक एक गाय कि- किती किती पर्यंत बसते?
ऐंशी ऐंशी नव्वदची एक एक.
ऐंशी नव्वदची एक एक गाय. तर मालक, आता सध्या आपलं दूध किती चालू आहे एका टायमाला?
एका टायमाला पन्नास.
पण तीन गाई ड्राय तर टोटल म्हणजे गाभण आहे का कसे?
हा, आता तीन गाई गाभण त्याच्यात. हा, नाही, गाभण त्याला बंदच आहे.
टोटल बंद झालेले, ड्राय झालेले सगळ्या गाई.
हा, आता एक जणाला आलेली, एक लाख
हा हा. तर मा- मालक, आपण तिथून लोणी गाई आणल्या तर लोणी गाय आपण कशा प्रकारे खरेदी केली, तिथे काय काय करू?
त्या तिथं काय गाभण म्हणूनच आणल्या त्या, गॅरंटी बिरंटी काही दिली नाही त्यांनी.
गाभण म्हणून गॅरंटी बिरंटी काही नाही. आपल्याला एक एक गाय किती किती बसते समजा?
ऐंशी ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजारामध्ये.
हम्म. घरी येऊस तर पंच्याऐंशी पडली.
तर घरी असलो पंचवीस. तर तुम्ही त्या गाय खरेदी केल्या त्या किती किती लिटर पर्यंत चालल्या तुमच्या गोठ्यात?
त्या आपल्याकडे चालल्या काही दोन चालल्या बारा, एक चालली सोळा लिटर.
एक चालली सोळा लिटर. तर आपण अं, लोणी मार्केटवरून जेव्हा गाई आणल्या त्या तर तेव्हा तुम्ही नवीन होता का जुने होता का?
बारा. नाही नाही, जुनेच होत आम्ही. हा,
स्टार्टिंग तुमची किती गाई पण सुरू झाली आपली?
एका गाईपासून.
एका गाई पण. ती गाय करून खरेदी केली तुम्ही?
ती ओढत बाजारून अठ्ठावीस हजारात आणली ती दोन हजार नऊ ला.
ओढ ती केवढ्याला बसली आपल्याला? आठ दोन हजार नऊला. तर आपला हा दूध व्यवसाय आपण स्वतः ख- चालू का पारंपरिक पासून चालू होता?
स्वत स्वतः करतो आपण. नाही नाही, स्वतःच.
अं, मालक, आपण आता शेडचं जे अवलंब केले तर आपण आतापर्यंत शेडमध्ये पत्रे वगैरे केले, एकदम कमी खर्चात तुम्ही शेड उभा केलं.
कमी खर्चामध्ये.
तर या शेडचा आम्हाला सांगता कसा विषय केला?
शेडचं काय अँगल उभा करून घेतले, ताडपत्री घेऊन आलो.
हा हा.
ताडपत्री मग खालून दोरी मारली आणि वरून ताडपत्री आता.
अं, किती अं, ख- खर्च लागला मला गेला?
याला दीड लाख रुपये लागले.
दीड लाख रुपये खर्च. तर दीड लाखामध्ये तुम्ही समजा, तर मालक, आपण मुक्त गोठ्याचा अवलंब कधी पण चालू करणार आहे?
आपलं अजून एक महिन्यात मुक्त गोठा होईल.
एका महिन्यात मुक्त गोठा. आतापर्यंत मुक्त गोठा केला.
नाही, अजून नाही केलं.
बरं, मुक्त गोठा नसल्यामुळे तुम्हाला किती मनुष्यबळ काय किती किती जण लागते मला?
दोघं जण लागते, दोघं.
दोघ जण. तर तुमचं रुटीन कसं असतं ते?
रुटीन सकाळी दोन तास आणि ते संध्याकाळी दोन
अं, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास.
दोन तास.
आता सध्या तुमच्याकडे चा- चारामध्ये काय काय आणलं?
मोर घास आहे फक्त, मोर घास.
फक्त मुरघास, फक्त मुरघास तुमचं दूध व्यवस्थित निघेल.
हो,
तर मालक, आपल्या जे शेडवर आहे तर सगळ्यात हायस्ट दूध देणार गाय किती?
सोळा लिटर.
सोळा लिटर. आणि सरासरी प्रत्येक गाय किती?
दहा बारा.
दहा बाराच्या वरच आहे.
हम्म.
तर मला आपण आतापर्यंत कारोडी काही तयार केलेलं आहे का घरच्या
हा, हे कारुडीच केलेले आहे पलीकडे.
पलीकडे कारोडी केलं.
हम्म.
आतापर्यंत किती कारोडी तयार केला आपण?
आपण आता अठरा कारुडी झाल्या, आठ कारुडी झाल्या बा.
आठ कारोडी का?
हम्म.
अं, लहान मोठ्या किती तयार होत्या?
अं, लहान मोठे आता या ती या तीनच लहान नाही, बाकी मोठ्याल्या पुऱ्या गा गाभण त्या.
गाभाने पुरं. तर आपण कारोडी तयार करताना कशी आपण कारोडीचं संगोपन करता?
संगोपन काय, द- एक महिना दूध फुल पाजतो आपण एक सर्दीला, तिथून नंतर मग सुग्रास सुग्रास पीठ ढेप हे खाऊ घालतो.
हा हा तर आपला सरासरी कारोडी किती वयापर्यंत आपल्या गा- गाभ गेलेला आपल्याकडे?
अं, गाभण अठरा महिन्यात तर लागले आपल्या कारुडी.
अठरा महिने.
हा,
तर आपण कारोडी कोणत्या कोणत्या सिमेन वगैरे भरले त्यांना?
ते आता आमचे डॉक्टर डॉक्टर दत्तू डॉक्टर तेच.
तेच तुमचे सिमेन भरतात.
हम्म.
तर मालक आपण ज्या ख- गाय खरेदी करत्या तर तिथून आपलं काही आणताना काही गाईचं एकदम काही दगा फटका काही असं काही प्रॉब्लेम झाला नाही
हम्म. काहीच काहीच नाही, काहीच नाही. आपण जुने असल्यामुळे आपल्याला डावा फटकाच नाही झाला.
नाही का?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
आतापर्यंत काही तुम्हाला दगा फटका झाला? तर बर मालक आपण जेव्हा लोणी मार्केटून गाई आणल्या त्या तर त्यांना कसं तुम्ही त्यांचं कसं हे केलेलं आहे समजा नियोजन कसं केलं समजा त्यांचं वातावरण त्यांना सूट होईल असं कसं नियोजन केलं?
वातावरण सूट व्हायचं म्हणजे आपण मेन म्हणजे हिवाळ्यात गाय आणलं, हिवाळ्यात त्याला दोन महिने वातावरण सूट होऊन गेलं इकडं, मग उन्हाळ्यात एवढं गांजलं नाही.
हा हा नाही.
आणि डॉक्टर घरचा असल्यामुळे आम्हाला काही एवढं आठवलं नाही होत.
हा घरचा डॉक्टर असल्यामुळे तुम्हाला आठवलं.
हम्म.
अं, बरं ज्या दूध धंदा करतात तर लोणिंग गाई आणून असं बाहेरून गाई आणून दूध धंदा सक्सेस होतो का?
नाही नाही, स्वतः या समजा स्वतः दोनच गाई विकत आणायला चालत्या, बाकी दूध गाई विकत घेऊन दूध व्यवसाय पुरत नाही.
मग हा नाही,
सत्तर ऐंशी हजार रुपये घालायला पुरत नाही एका गाई,
एका गाईला सत्तर ऐंशी हजार रुपये घालायला पडतो.
आणि एका झोप्यामध्ये तेवढी गाय फिटत नाही.
अं, आपण आता यंदा खाद्याचं नियोजन कसं होऊन जातं?
खाद्याचं काय, आता सकाळी पासून दोन टोपले मोर घासच खाल्ले त्याने.
हा
उठल्याबरोबर सुग्रास टाकतो आम्ही त्याला, सुग्रास टाकली की मग दूध काढतो, दूध काढल्यावर पुन्हा सुग्रा हे मोर घास टाकतो, मग दूध टाकून आल्यावर पाणी पाजतो, पाणी पाजल्यानंतर शेडमध्ये बांधल्यावर पुन्हा एकदा सु- मोर घास टाकतो.
हा हा हा. अं, संध्याकाळी आपलं कसं रुटीन असतं?
संध्याकाळी आता आम्ही यायला म, पीठ आणि ढेप टाकणार अं, वल्ल करून, त्याच्यानंतर दूध काढणार, त्याच्यानंतर दूध काढल्याच नंतर एक एक टोपलं मोर घास टाकणार, तर तेच सकाळी हे करणार.
हा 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 ते सकाळी. आता आपण धारा कशा करतात? मशीन करा हाताना?
मशीनना काढतो काही हातानं काढतो.
हाताना म्हणजे मशीन कसं का?
मशीनना म्हणजे काही आता समजा अं, एकच मशीन आहे आपल्याकडे, डबल बकेट नाही, एकच सिंगल बकेट.
हा हा
एक जण मशीनना काढतो, एक जण हातानं काढतो.
हा आपण सिंगल बेड कोणत्या कंपनीचं मशीन वापरतो आपण?
आपण ते गोदावरीचे,
गोदावरीचा. अं, कुठून आणला होता आपण ते?
ते मावारा
मावारा. अं, कितीला बसला आपल्याला?
तेहतीस हजार पाचशे.
तीस हजार सिंगल बकेट.
हा हा सिंगल बकेट
तर मशीन धार काढल्याचं आणि हाताने काढण्याचं काय फ- फरक असतो?
सारखंच आहे, फक्त मशीनना थोडं पावशेरभर दूध राहतं, जादा नाही.
काहीच नाही. हा नाही का?
मग जे मशीन धारा काढतात तर गाईला वगैरे असं मशीन वगैरे काही प्रॉब्लेम काही
काहीच काहीच नाही, मर्सडीजचा प्रॉब्लेम नाही, कायचा प्रॉब्लेम नाही.
हाताने काढल्यामुळे त्यांना?
त्यानं बी हाताने काढल्यानं तरी होऊ शकतो एखाद्या वेळेस, पण मशीनचा काही प्रॉब्लेम नाही.
हा. बरं, आता आपण हे शेड मारलेलं आहे, किती बाय किती जात आहे?
हे सत्तर बाय सव्वीसच आहे.
सत्तर बाय सव्वीस. आपण पत्र्याचं का नाही केलं त्याला?
पत्र टाकणे त्याच्याबरोबर, पण अजून टाइम आहे त्याला.
हो का? अं, मुक्त गोठा आता किती बाय किती करणार आपण आता?
आपण मुक्त गोठा करणार पहा, आता ते अंतर असेल ते शंभर फूट, शंभर बाय अं, पन्नासचा करणार आहे.
हा, शंभर बाय पन्नास. बरं, मुक्त गोठ्यात काय फायदा वाटतो तुम्हाला मुक्त गोठा?
फायदा एवढाच आहे त्याच्यामध्ये, शेण उचलाच काम नाही आणि ज्यादा वेळेस गाईला पाणी पाजायला जायचं काम नाही.
हा हा हा
आता कसं आहे, गायाला बांधलेला असल्यामुळे आपल्याला चार वाजता पाणी पाजत नाही जात, त्यानंतर पाणी पाजायचं काम नाही राहणार ना, त्याच्यामुळेच करणे.
बरोबर बरोबर. हा हा बरोबर. आता मुक्त गोठा तुम्हाला कुठून संकल्पना सुटल्या ते मुक्त गोठ्याची कुठं बघितलं तुम्ही?
मुक्त गोठ्याची काय आपण हेच युट्यूबवर पाहिले त्याच्यामुळेच.
हा, त्याच्यामुळे आता तर तुम्हाला तरी साधारण किती खर्च लागेल मुक्त गोठा करायला?
हम्म. मुक्त गोठा करायला साधारण आज तरी मला एक लाख रुपये लागणार, कारण का दावणी बांधणे, हा एक अं, हौद तिकडे असल्यामुळे इकडे एक हौद बांधणे आणि कंपाऊंड मारणे.
अजून एक लाख रुपये. हा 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 हा
आता या कंपाऊंडवर तर नाही त्या थांबू शकत ना काही.
नाही नाही, त्या कंपनी नाही थांबू शकत, बरोबर.
नाही.
बरं, आपण यांना कारोडीला जे पशु खाद्य देतात ते कोण्या कंपनी देतात गाईला कारोडीला?
गाईला समृद्धी देतो आपण आणि कारुडीला गोड.
हा, गोड गोड
हा, सम स- याच पतंजलीच.
पतंजलीचं गोड. बरं, काही कारोडीला पशु खाद्य देण्यामुळे काही फरक वगैरे कसा वाटला तुम्हाला?
हा फरक आहे ना, थोडंफार तरी खुराक लागायची कारुडीला.
थोडी वाट खुराक लागत. तर क- आपल्या गोठ्यावर आतापर्यंत तुम्ही अं, अं, जे कारोडी तयार केलेलं आहे त्यांना आपण जंताचे वगैरे डोस कसे देता?
हम्म. अं, मी जंताचे डोस दिले होते द्यायला, आत्ता माग तीन महिन्याला देतो.
हो, प्रत्येक तीन महिन्याला, प्रत्येक तीन महिन्याला जंता डोस देतो आपण.
तीन, प्रत्येक तीन महिन्याला. हम्म.
तर आपण आता जे नियोजन चालू आहे आपल्या गाईचं, तर आपल्याला किती जनावरांची गरज असते त्याच्यामध्ये?
हा. याच्यात आता आम्ही सध्या दोघंच आहे, मग ओपन झाल्यावर एक जण बी करू शकतो, पण मग आता सध्या दोघं आहे.
हा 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 हो, पण सध्या तुम्ही दोघ जण आहे. तर आता आपण अं, सध्या आपल्या वावरामध्ये शेतामध्ये काय काय?
मग काय मोरघासासाठी
हा काय हा हा अजून
बस मक्काच घेईल आता.
आता फक्त मका आहे.
हम्म.
अं, आपल्याला किती अं, मक्याचे एका वर्षासाठी किती लागते आपल्याला?
दीडशे बोध लागते आपल्याला.
दीडशे बरोबर. फक्त आपण अं, मुरघासच वापरतो.
मोरघासाच वापरतो आपण.
बरं, मुरघासामुळे तुम्हाला काही लागायचा गाय गात जायचा काही प्रॉब्लेम?
नाही, काहीच अडचण काहीच अडचण नाही आली आजपर्यंत, नाही आली आपल्याला सहा वर्षात अडचण नाही आली.
सहा वर्षात नाही अडचण आली.
नाही
आता ज्या तुमच्याकडे काही आता मुक्त गोठे केल्यानंतर तुम्ही याच्या काही वाढवणार आहे का काही?
नाही, वाढवणार तर आहेच ना, अजून दहा गाई टाकणार, पण मग टायमिंग आहे त्याला, टप्प्याटप्प्याने टाकणार आहे.
हा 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 टप्प्या टप्प्या. बरं, नवीन दूध व्यवसाय करायला तर कसं स्टार्ट करायला पाहिजे तुम्ही?
नवीन दूध व्यवसाय करायचा तर एका गाईपासून सुरुवात करायची, तिथून पुढं वर्षाला गाय घ्यायची, तेव्हा ते चांगलं राहतं.
हा हा
आणि वातापर्यंत आपल्या घरच्या कारोडी बनाव विकत घेतल्यावर
हा हा विकत घ्यायला किती गाईपासून तरी अंदाजे स्टार्टअप करावं आपण दूध व्यवसाय?
एक दोन गाईपासून.
एक दोन गाईपासून. बरं, बाहेर राज्यातून गाय आणण्याचं कारण काय बरं? बाहेर राज्यातून गाय आणावं का नाही
आम्ही बाहेर राज्यातून आणल्याच नाही आजपर्यंत.
आजपर्यंत आणत नाही.
बरं, बाहेर राज्यातून जे आता बरेच लोक पंजाब, हरियाणा, अं, इतर राज्यातून, बरेच राज्यातून गाई आणतात, तर तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर का बाहेर राज्यातून आणावं का?
का आता ते बाहेर राज्याचं आपण आणलेलंच नाही आहे, पण त्याच्यावर आपलं एक म्हणणं आहे की त्या सक्सेस होत नाही आपल्याला.
हा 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 बरोबर
लांबून येईल राहतं जनावर, ती इथं आल्यावर बिमार पडतं, गाभण असल्यामुळे त्याला जो पाहिजे डोस ते देता येत नाही, त्याच्यामुळे ते काही फेल जात.
बरोबर. हा, बरं, नवीन अं, दूध व्यवसाय करायचा तर जे समजा युवा तरुण बरेच आहे, त्यांनी आता दूध अं, धंदा इतका अं, हे असून बी, अं, रेट इतके पडेल असून बी दूध व्यवसाय ह्या अशा रेटमध्ये परवडतो का?
नाही परवडत, नाही परवडत.
हा, मग किती कमीत कमी किती रेट पाहिजे दुधाला?
पस्तीस ते छत्तीस रुपये रेट असला तर बराबरीत राहत.
हा, तर आता आपल्याला एक लिटरला खर्च किती आहे मला?
एका लिटरला जर खर्च गंज आता ते एवढा हिसाब नाही लावलेला, पण मग लावला का ते पुरत नाही.
नाही पुरत. पर नवीन अं, तरुणांना दूध धंदा करायचा तर त्यांनी गाय पासून करा का कारोडी पासून करा, तर कसं?
त्यानं कारवडीपासून केला तर सक्सेस येते आज.
हा, आणि गाईपासून केलं तर?
गाईपासून केला थोडं जडच जातं ना वरती यायला.
हा हा बरोबर बरोबर.
कारोडी आणल्या तर ते कसं नो मेंटेनन्स मध्ये राहत्या, आणि ज्याला करायचं त्यांना आडवाच पैसे पडेल असले तरच धंदा करावा, आणि घरचं खाद्य लागत त्याला, चारा तरी घरचा पाहिजे.
हम्म. हा, बरं. चारा तरी घरचं पाहिजे. बरं, विकत चारा घेऊन आणि दूध धंदा परवडतो का बरं?
परवडतो, पण मग त्याला सदोतीस अडतीस रुपये रेट पाहिजे, मग अर्ध्याला अर्धा राहतो.
हम्म.
पण आता सत्तावीस आणि सव्वीस वर नाही पुरत नाही,
नाही का? कमीत कमी तरी बी
पस्तीसच्या वरच रेट लागतो,
पस्तीसच्या वर रेट लागतो तरच आपल्याला दूध धंदा परवडतो.
परवडतो. आज हा समृद्धीचे अर्धा गुण समजा पन्नास किलो बॅग अठराशे ऐंशीला आहे, ती एक गाय दहा दिवस खाती, अठराशे रुपये तो खर्च, तिनं दहा लिटर दूध दिलं, वेळात वीस दिन किती उरेल, दोनशे लिटर दूध आहे, दोनशे लिटरचे पैसे किती बनून राहिले.
हा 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 <laughs>
असं
असं समजा ते गणित लावूनच व्यवसाय करायला पाहिजे.
गणित लावूनच व्यवसाय करावा
तर आपल्याला एका गाईसाठी किती र- मुक्त गोठ्याचं पाहिजे बरं?
म्हणजे
एका गाईला समजा किती जागा पाहिजे एका मुक्त गोठ्यामध्ये येण्यासाठी?
मग तर एका गाईला किती वीस पंचवीस फूट असली चालती एका सिंगल गाईला, पण मग इतकं मांदळ असल्यावर मांदळच लागेल ना.
हो का? हा, आता दहा गाई समजा, दहा गाईला मुक्त गोठ्यात किती जागा लागेल?
दहा गुंठे
दहा गुंठे सहज जागा लागेल.
सहज लागत, शेड बी त्याच्यातच येतं आणि पाण्याचं फक्त भोत बाहेर लागत.
शेड वगैरे हम्म. बहुत बाहेर लागेल. बरं, मुरघासच काय द्यावं बरं गाईला असं वाटतं?
मोर घास हो पौष्टिक आहार आहे, एक टोपलं टाकलं म्हणजे फिरून टाकायचं काम नाही पडत, आणि आबाद राहतो बा जनावर.
हा हा. आता तुम्ही वरण किती टाइम देता त्याला?
या तीन टाइम, सकाळी दूध काढल्यावर एक टाइम, पाणी पाजल्यावर एक टाइम, आणि आता डायरेक्ट दूध काढलं, दूध काढ
हा हा. आता डायरेक्ट दूध काढा. आपण अं, सकाळी किती वाजता दूध काढतो, संध्याकाळी?
सकाळी साडेपाच, सं संध्याकाळी साडेपाच,
सकाळी साडेपाच, संध्याकाळी साडेपाच.
साडेपाच
आपलं दूध कुठं कोणत्याकडे जातं?
कॉलनला
कोणाला का काळे साहेब डेअरी.
काळे साईड.
चला, मला का मला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा आपण या मालकाची डबल पुन्हा एकदा व्हिजिट घेऊ आणि आपल्याला काय या मालकाकडून अपेक्षा आहे ते पण आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.